तर हे पहा, आज आपण बनवणार आहोत अगदी मऊ आणि लुसलुशीत अशा दसम्या. प्रवास असो किंवा छोटीशी भूक, तर आपण अशा प्रकारे दसम्या बनवून ठेवून अगदी 7 ते 8 दिवस छान अशा स्टोअर करून ठेवू शकतो आणि शेंगादाण्याच्या चटणीसोबत खूप छान अशा लागतात. अगदी कमीत कमी साहित्यात आणि पटकन अशी होणारी दसम्याची रेसिपी. चला तर मग कशा बनवायच्या ते पाहूया. पहा, आपण इथे त्यासाठी साहित्य पाहूया. तर मी इथे या वाटीने 2 वाटी एवढं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पिठाचं प्रमाण इथे अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्यानंतर याच वाटीने मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला सर्व प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे. त्यानंतर मी ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गोड कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. तर मी इथे गूळ आणि पाणी मिक्स करून अगदी फक्त एक अशी उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या इथे अशा प्रकारे गुळवणी तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा बडीसोप, 1 चमचा सूट याची थोडीशी साखर टाकून अशा प्रकारे फाईन अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आपण हे पीठ पूर्णपणे असं एकत्र करून घ्यायचं आहे. मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आपण या पिठामध्ये आपली बडीसोप विलायचीची पावडर टाकून घेऊया. बडीसोप आणि विलायचीने खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपण हे गुळवणी गाळून घेऊया. तर आपल्याला इथे गुळवणी गाळूनच घ्यायचं आहे. थोडाफार गुळामध्ये जी घाण असेल ते अशा प्रकारे गाळणीमध्ये वरती येईल आणि अगदी थोडं थोडं करून आपण इथे हे गुळवणी या पिठामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला इथे दुसरं पाणी वापरायचं नाही आहे. हे पहा, आपण इथे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं प्रेस केलं की बोट आतमध्ये गेलं पाहिजे आणि ते अगदी 10 ते 15 मिनटं छान असं ओला कपडा टाकून भिजून घ्यायचं आहे. हे पहा, आपण इथे अशा पद्धतीने छान मोठा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला इथे दसम्या खूप जास्त अशा पातळ लाटून घ्यायच्या नाही आहेत. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपण इथे बाजरीचं पीठही घेऊ शकतो किंवा गव्हाचं पीठ. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये छान असा गोळा डीप करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला इथे तेल वगैरे बिलकुलही लावून घ्यायची गरज नाही. आपण इथे अगदी हलक्या हाताने अशी दसमी लाटून घेणार आहोत. तर हे पहा, आपण इथे 10 मिनटं पीठ छान असं भिजून घेतलेलं असल्यामुळे दसमी अगदी छान अशी होते. तुम्हाला इथे पीठ लावून घेताना अगदी थोडंसं असं लावून घ्यायचं आहे. तुमचं पीठ किती घट्ट किंवा पातळ झालं त्यावर तुम्हाला गव्हाचं पीठ कमी किंवा जास्त घ्यायला लागेल. तर हे पहा, पीठ थोडंफार जास्त झालं तर ते हाताने छान असं प्रेस करून फुकून घ्यायचं, म्हणजे दसमी अगदी छान भाजली जाते, वरती असा पिठाचा लेअर वगैरे दिसत नाही. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने एवढी जाड अशी दसमी लाटून घेतलेली आहे.
पहा, आपण इथे दशमी लाटून घेतलेली आहे. तर तवा आपल्याला इथे छान असा कडकडीत गरम होऊ द्यायचा आहे आणि अगदी 1 ते 2 थेंब असं खाली तेल टाकून घ्यायचं, म्हणजे दशमी छान अशी कलर येतो आणि छान भाजल्या जाते. तर हे पहा, दशमी अशी छान अशी पचल्या गेली की तुम्ही पाहू शकता छान असे फोड असे आलेले आहेत. त्यानंतर आपण इथे दशमी पलटून घेणार आहोत. तर आपण इथे ही दशमी मीडियम गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे. आपण इथे पिठाचं प्रमाण अगदी योग्य ठेवलं की आपली दशमी अगदी 8 दिवस मऊ आणि छान अशी राहते. तर आपण ही दशमी कुठेही प्रवासात जाताना किंवा टिफिनलाही देऊ शकतो. लहान मुलंही खूप छान अशी आवडीने खातात. तर आपल्याला इथे तेल अगदी थोडंसं म्हणजे नाच्या बरोबरीत लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी दशमी टिकल्या जाते. खूप जास्त असं तेल लावलं तर दशमीचा कालांतराने वासही येऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता आपली दशमी अगदी इथे छान अशी भाजली गेलेली आहे. तर आपण इथे अशा दशम्या बनवून घेऊया.
तर हे पहा, आपल्या इथे दसम्या बनवून तयार आहेत. तर आपण अशा प्रकारे न्यूजपेपरवर छान अशा थंड करून घेणार आहोत. थंड करून घेतल्यामुळे दसम्या अगदी 7 ते 8 दिवस आरामशीर टिकल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशा अगदी मऊ आणि सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आपण या दसम्या शेंगादाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. आणि हो, मुलांना द्यायच्या असेल तर थोड्याशा तूप लावून वगैरे द्यायच्या. खूप छान अशा पौष्टिक अशा दसम्या आहेत आणि प्रवासात नेण्यासाठी आपण अगदी सहज अशा बनवू शकतो. तर तुम्हाला हा आपला दशमीचा गोड पोळीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.